प्रशासनाच्या ताब्यात असलेल्या महापालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे शहरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. नागरी सुविधांबाबत तक्रार करूनही त्याची दखल घेतली जात नसल्याने नागरिकांना नरक यातना सहन कराव्या लागत आहेत. याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे मागील महिनाभरापासून जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ड्रेनेजचे मैला मिश्रित घाण पाणी वाहत असून त्यामुळे परिसरात दुर्गंधी सुटली आहे. लोकनिर्वाचित लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ संपल्यानंतर महापालिकेची सर्व प्रशासकीय सूत्रे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे सोपवण्यात आली. प्रशासकाच्या काळात महापालिकेच्या कारभारात सुधारणा होऊन नागरी समस्या तात्काळ सुटतील अशी अपेक्षा नगरकरांना होती. तथापि ती फोल ठरत असल्याचे वारंवार दिसून येत आहे. कचरा, अस्वच्छता, ड्रेनेज लाईन, रस्ते हे प्रश्न कायम आवासून उभे आहेत आणि त्याबाबत प्रशासकीय पातळीवर कोणतेही ठोस नियोजन असल्याचे दिसत नाही. ड्रेनेजचे मैला मिश्रित घाण पाण्याची दुर्गंधी परिसरात पसरली असून स्थानिक दुकानदार, व्यावसायिकांसह येथून ये जा करणाऱ्या नागरिकांना नरक यातना सहन कराव्या लागत आहेत. तसेच घाण पाण्यामुळे रस्ता निसरडा झाल्याने वाहने घसरून अपघाताच्या घटनाही घडत आहेत. या संदर्भात महापालिकेकडे तक्रार करूनही दखल घेतली जात नाही. प्रशासन वसुलीसाठी थेट नागरिकांच्या घरासमोर येते, मात्र नागरी समस्या सांगितल्या की तोंड फिरवते, अशी अवस्था आज प्रशासनाची आहे. वसुलीसाठी कारवाईची भूमिका घेणाऱ्या प्रशासकीय यंत्रणेने नागरी समस्यांबाबतही कटाक्षाने दखल घेतली तर नागरिकांची अशा नरक यातनेतून नक्कीच सुटका होऊ शकेल.
कचेरीजवळ पाणी मिश्रित पाणी वाहत आहे. प्रत्येकाला त्रास होतो त्याचा, कारण तो पाणी अत्यंत वाईट आहे. मैला मिश्रित पाणी असल्यामुळं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. तरी लक्ष देऊन काम करावे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.